जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
इचलकरंजीमध्ये पाणी टंचाईच्या प्रश्नावर महिनाभरात ठोस आणि योग्य निर्णय झाला नाही तर शुद्ध व मुबलक पाण्यासाठी जनआंदोलन छेडू असा इशारा इचलकरंजी नागरिक मंच इनाम तर्फे आयोजित पत्रकार परिषदेत अध्यक्ष अभिजित पटवा, उपाध्यक्ष उमेश पाटील यांनी दिला. इचलकरंजीत 15 वर्षांपासून पाणी टंचाई आहे. अनेक योजना मंजुरीनंतर अंमलबजावणी अभावी थांबल्या. अपेक्षित अशी मध्ये सुळकूड पाणी योजना मंजूर झाली. नोव्हेंबर 2022ला असून अमृत 2 योजनेतून निधी मिळाला, मात्र नदीकाठच्या लोकांनी विरोध केला म्हणून योजना रखडली. मार्च 2025 रोजी आमदार राहुल आवाडे यांनी विधिमंडळात लक्षवेधी मांडली. यावर मुख्यमंत्री यांनी बैठकीत निर्णय करू असं आश्वासन दिलं. मात्र 5 महिने उलटूनही निर्णय झाला नाही. इनामतर्फे मुख्यमंत्री फडणवीस यांना दोनदा पत्र पाठवलं. विरोधी पक्षनेत्या, नामदार आणि अधिकारी यांच्याकडेही दाद मागितली, पण इचलकरंजीचा पाणी प्रश्न सुटत नाही अशी भूमिका मांडली. यामुळे आता एक महिन्यात बैठक घेऊन ठोस निर्णय न झाल्यास जनआंदोलन सुरू करण्याचा इशारा देण्यात आला. सध्या इचलकरंजीत 2 योजनेतून पाणी मिळतं, पण ऐन पावसाळ्यात 8-8 दिवस पाणी मिळत नाही. प्रशासन फेल गेलं अशी टीका पण केली. पत्रकार परिषदेला इनामचे शीतल मगदूम, सुहास पाटील, सुप्रिया माने, मीना कासार, रुपाली माळी, राजू कंडणूर, विद्यासागर चराटे, राम अडकी, अमोल ढवळे आदी उपस्थित होते. सत्यमुख प्रतिनिधी रामभाऊ ढिंकणे, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.